मनोपुबंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुठेनं भासती वा करोति वा ततो नं दुःखमनवेति चक्कं वह वहतो पदं. साऱ्या कर्माचे मूळ हे मानवा केवळ तुझे मन आहे. मनाचा स्वामी कोणी नाही, मनाचा मालक कोणी नाही, मनाचा सारथी कोणी नाही. मन मनोमय आहे, निग्रहपूर्ण आहे, ते स्वतःच्याच निर्णयाचा मालक आहे, मनोमय आहे. ते बेचैन आहे, ते चंचल आहे, ते धुरंधर आहे, निराकार आहे, निरपेक्ष आहे, कधी कधी स्वार्थाने भरलेला आहे, कधी नैराश्यात आहे, कधी अनंत सकारात्मक आहे, कधी दुःखाने ओतपोत भरलेला आहे, कधी प्रचंड सुखाने हरळून जात आहे. हे मन आहे, मनोमय आहे. अशा स्वतंत्र विचाराच्या मनाने कोणी चांगले कर्म करतो किंवा चांगल्या वाणीने शब्द उच्चारण करतो तोच सुखाला प्राप्त करतो. सुख कसे मिळेल? तर बुद्धशास्त्र म्हणतात की ज्या पद्धतीने तुमची सावली तुम्ही कुठेही असाल तुमच्यासोबत सोबत येते, त्याच पद्धतीने हे सारे कुशल कर्म तुमच्यासोबत येतात. त्याच्या उलट भासती वा करोती वा ततो नं दुःखमन्वेती, जर या शरीराने आणि या चित्ताने जर अकुशल कर्म करण्याचा चित्त दोष उत्पन्न झाला आणि चित्ताने आणि या शरीराने काही अकुशल कर्म केलेच तर ते सारे दुःख बैलगाडीला जुंपलेल्या बैलाच्या पायाचा पाठलाग ज्याप्रमाणे गाडीची चाके करतात, हे मानवा स्मृती आणि संप्रजन्याने जागृत हो, स्मृती आणि संप्रजन्याने एकाग्र हो आणि आपल्या कर्माला स्वतः जाण.
आपल्या कर्माला जग पाहत नाही, आपणच आपल्या कर्माला पाहावे, आपणच आपल्या कर्माला जाणावे, आपणच आपल्या कर्माला जाणून या साऱ्या कर्मातून मुक्त होण्याचा संकल्प आपणच करावा. त्यालाच बुद्ध म्हणतात धम्मसंकप्पो. धम्माचा संकल्प माणसाला दुःखाच्या परे घेऊन जाईल आणि हाच संकल्प माणसाला कधी कधी नकारात्मकतेच्या जवळ घेऊन जाईल. काय हवं आहे आपल्याला? बुद्ध म्हणतात तूच ठरव. सुख पाहिजे असेल प्रसन्नेन भासती वा करोती वा, प्रसन्न मनाने बोलत राहा, प्रसन्न मनाने कर्म कर. दुःख पाहिजे असेल तर पदुठ्ठेन भासती वा करोती वा, वाईट मनाने बोलला, वाईट मनाने कर्म केले तर त्या वाईट मनाच्या कर्माची फळं मात्र दुःखानेच मिळतील. सज्जन हो, या लेणीच्या अनंत ऐतिहासिक वास्तूमध्ये बसून या ऐतिहासिक कान्हेरी बुद्ध लेणीचा वारसा, या काशाय वस्त्राचा हा वारसा असाच टिकून ठेवावा म्हणून आपण अनेक वेळा येत राहूया, बसत राहूया, ध्यान करूया, अनंत बुद्धं शरणं गच्छामीचा उद्घोष म्हणूया, करूया. पहा तुमचा आवाज कुठपर्यंत जाईल. जिथपर्यंत तुमचा आवाज पोहोचवायचा आहे या बसा, ध्यानस्थ व्हा, डोळे बंद करा आणि जितका उंच स्वरातला अंतर्मनातला आवाज तुम्ही उपलब्ध करा, तरंग रूपाने अनंत दिशा दिशांना तुमचा आवाज जाईल. या उद्घोष करा, बुद्धं शरणं गच्छामीचा उद्घोष करत करत या मातीचा बुद्ध पुन्हा एकदा या मातीला गतिमान करण्यासाठी, हे सज्जना, तुझ्या डाव्या आणि उजव्या खांद्यावर त्या महान बोधिसत्वाने जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी घेऊन मी आलो, तुम्ही येत चला आणि साऱ्या लेणीमध्ये बसून वंदन करूया, वंदन करूया. साधू साधू साधू.